नमस्कार मित्रांनो, Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत. आपणासाठी मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. शिक्षक अशैक्षणिक कामाच्या बोजाखाली भरडला जाणार, शासनाची वेगळीच रणनीती. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, शिक्षक अशैक्षणिक कामाच्या बोजाखाली भरडला जाणार. ही बातमी प्रसाद जोशी, सकाळ वृत्तसेवा यांच्याकडून प्राप्त झाली असून शिक्षकांना अनेकदा अशैक्षणिक कामाचा बोजा उचलावा लागत असतो. त्यात विद्यार्थ्यांच्या निगडीत अनेक नव्या धोरणाचा अभाव आहे. त्यामुळे आगामी सरकारने अशैक्षणिक कामे कमी करून तसेच विद्यार्थ्यांसाठी आनंदी शिक्षण योजना, पोषण आहारासाठी स्वतंत्र व्यवस्था, बौद्धिक स्पर्धेचे आयोजन, संशोधनासाठी साधण्यासह अन्य अपेक्षा शिक्षकाकडून आगामी सरकारकडून अपेक्षित आहेत. भारत हे विकसनशील राष्ट्र आहे. त्यात लोकसंख्या अफाट असल्यामुळे शिक्षण देऊनही बेरोजगाराची मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये भारतात शिक्षण खाजगी व सरकारी अशा दोन माध्यमातून दिले जातात. त्यामुळे खाजगी संस्था यांच्या मनमानी कारभारामुळे शुल्क आकारणी आणि अभ्यासक्रमाची अंमलबजावणी करत आहे. सरकारने सरकारी शाळेत सरकारने जे आखून दिलेले कामे चौकटी बाहेर जाता येत नाही, ती चौकटी बाहेर जाऊन करत आहेत व त्यात सरकारी शाळेत शिक्षक भरती नाही. अतिरिक्त अशैक्षणिक कामाचा बोजा आणि वाढणारा हस्तक्षेप यामुळे शाळेचे महत्त्व कमी होत चालले आहे. आगामी काळात नवीन सरकारने शैक्षणिक कौशल्यपूर्ण मनुष्यबळ निर्माण करून प्रत्येकाच्या हाताला काम मिळेल अशा प्रकारे भर देण्याचे अपेक्षित आहे. पण आगामी सरकारने अशैक्षणिक कामे कमी केली पाहिजे. शिक्षकांना अध्यापनाचे कार्य सुरळीतपणे करू द्यावे. विद्यार्थ्याच्या संख्येनुसार शिक्षकांच्या गरजेप्रमाणे नियुक्ती करावी. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी प्रत्येक शाळेमध्ये भौतिक आणि आर्थिक सुविधा पुरवावी, जेणेकरून त्यांचा लाभ घेणे शक्य होईल. त्याचबरोबर पहिली ते आठवी पर्यंत असलेल्या शालेय पोषण आहाराची वितरण व्यवस्था स्वतंत्र करावी. आगामी सरकारने युक्त कृतीयुक्त शिक्षणावर भर दिला पाहिजे, ज्यात प्रत्यक्ष भेट, परिसर भेट देता येईल यासाठी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. पण अशी व्यवस्था कधीच उपलब्ध करून दिली नाही. मुलांना शिक्षणाची गोडी लागण्यासाठी आनंदी शिक्षण संकल्पना राबवून शैक्षणिक खेळाची आणि कलेची साधने उपलब्ध करून द्यावीत. संशोधन वृत्ती वाढवण्यासाठी विविध बौद्धिक स्पर्धेचे आयोजन करून प्रेरणादायी बक्षीस ठरवावी. शैक्षणिक क्षेत्रात बदल घडवावे.
तर विद्यार्थ्यांना मोकळ्या वातावरणात अभ्यासाची गोडी लागेल. विद्यार्थ्यांचा शैक्षणिक विकास या सूत्रामुळे राबवावे. विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास हे शिक्षणाचे ध्येय मानले आहे. त्यानुसार बौद्धिक, शारीरिक आणि मानसिक, कौटुंबिक, सामाजिक आणि राष्ट्रीय विकास योजनेसाठी शिक्षण क्षेत्रात प्रभावी संशोधन होणे गरजेचे आहे. अध्ययन, अध्यापन, पाठ्यक्रम, पुस्तके, अभ्यासक्रम, शालेय विशेष शालेय विषय, प्राकृतिक परिस्थिती, सहशालेय कार्यक्रम, समाज व समाज संबंध, आंतरक्रिया या घटकावर भर देणे आवश्यक आहे. पटसंख्येअभावी शाळा बंद न करता तळागाळातील सर्व विद्यार्थ्यांना परिपूर्ण सक्तीचे व मोफत शिक्षण मिळण्याची पावले सरकारने उचलायला हवी. शिक्षणाचे बाजारीकरण थांबवून शिशु वर्गापासून तर ते पदवीपर्यंत आणि पदव्युत्तर परीक्षेपर्यंत खाजगी संस्थांवर शुल्कासंबंधी कडक धोरणाची अंमलबजावणी राबवावी. यामुळे पालकाची होणारी आर्थिक लूट थांबेल. याशिवाय खाजगी संस्थेमध्ये मिळणाऱ्या शिक्षणाचे वेळोवेळी मूल्यमापन होणे गरजेचे आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकास, देशाचा विकास हे सूत्र राबवले पाहिजे. आगामी सरकारकडून ही अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पण प्रत्यक्ष शिक्षकावर अनेक अशैक्षणिक कामे देऊन शिक्षक अशैक्षणिक कामाच्या नावाखाली आता भरडल्या जात आहे आणि भरडल्या जाणार आहे. कितीही जरी सरकारला सांगितले तरी अशैक्षणिक कामे सरकार शिक्षकाकडे देतच आहे आणि देणारच आहे. हे सरकारच्या माध्यमातून शिक्षक आता भरडल्या जाणार असल्यामुळं Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.